श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकोणीस नोव्हेंबर भगवंताजवळ काय मागावे परमात्मा कसा असतो म्हणून विचारले तर काय सांगता येईल तो तर नाम रूप गुण यांच्या अतीत आहे म्हणून आपल्या भावनेने जसा पहावा तसा तो आहे असे सांगता येईल म्हणजेच सर्व काही आपल्या भावनेवर आहे आपण त्याच्याजवळ काहीही मागितले तरीसुद्धा तो द्यायला तयार असतो आपण विषय मागितले तर तो देत नाही असे नाही पण त्याबरोबरच त्याचे फळ म्हणून सुखदुःखेही आपल्याला भोगावी लागतात म्हणून काही मागायचे झाले तर ते विचार करून मागावे एक ग्रहस्थ दमून एका झाडाखाली बसला ते झाड कल्पवृक्षाचे होते तो सहज म्हणाला इथे आता मला पाणी प्यायला मिळाले असते तर फार चांगले होईल असे म्हणताच त्याला पाणी मिळाले पुढे तो म्हटला आता काही खायला मिळाले तर बरे होईल असे म्हणताच त्याला खायला मिळाले त्यानंतर त्याला विश्रांती घ्यावीशी वाटली आणि तसे म्हणताच त्याची निजण्याची सुद्धा सोय झाली पुढे त्याला वाटले की आता इतके सर्व मिळाले आहे तेव्हा इथे माझी बायको मुले असती तर किती मजा आली असती असे म्हणताच ती सुद्धा तेथे आली एवढे झाल्यावर त्याला वाटले आपण जी इच्छा केली ते सर्व आपल्याला मिळाले तर आता इथे मला मरण आले तर हो इल, असे म्हणताच तो मरण पावला म्हणून काय की विषय मागत गेले तर त्यापासून विषयच वाढत जातात तेव्हा ज्यामुळे आपले कल्याण होईल असे मागावे एका भिकाऱ्याला राजा म्हणाला की तुला काय मागायचे असेल ते माग त्याने आपल्याला पांघरायला घोंगडी मागितली मागितले असते तर अर्धे राज्यही द्यायला तो राजा तयार होता पण त्याच्यापाशी त्याने कश्चित घोंगडी मागितली समर्थ द्यायला भेटल्यावर त्यांच्याजवळ काय मागायचे हे जरा नीट विचार करून मागावे आणि म्हणूनच भगवंतापाशी त्याच्या भक्तीची याचना करावी आणि ही मागितल्याने आपल्याला समाधान मिळते आणि दुसरे काही मागण्याची इच्छाच होत नाही भगवंताचे अवतार केव्हा झाले आहेत तर भक्तांकरिताच देवाला अवतार घ्यावे लागले आहेत अवतार घेतल्यावर नुसते भक्तांचेच काम होते असे नाही तर त्यामुळे इतरांनाही देव आहे ही भावना निर्माण होते आपण त्याला शरण जाऊन त्याचे होऊन राहावे म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचे कारणच उरत नाही भगवंत हा अत्यंत दयाळू आहे लोखंडाने परिसाला विभीषण शरण आला म्हणून त्याला तारला आणि रावणाला शत्रू म्हणूनही तारला, तारला। पण त्याने सोडले कुणालाच नाही असा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणताच उपाय नाही आजचे बोधवचन भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्याला सर्व कळले जय जय रघुवीर समर्थ